berij vajabakiचं गणित दिलेलं आहे. 4172 प्लस क्वेश्चन मार्क दिलेला आहे किंवा प्रश्नार्थक चिन्ह वजा 1696 म्हणजे 1696 बरोबर 3096. तर प्रश्नचिन्हांच्या जागी काय येईल? आता जसं गणित दिलेलं आहे तसं लिहून घेऊ आणि त्या प्रश्नचिन्हाच्या जागी आपण काय लिहिणार आहोत, फक्त एक्स लिहूया. म्हणजे आपण ज्या मेथडने सॉल्व करत आहोत त्याला फक्त एक्स मानायचं आहे. किती प्रश्नार्थ चिन्ह दुसरं तिसरं काही नसून एक्स आहे. वजा 1696 बरोबर किती, 3096. आता आपल्याला ह्याची किंमत काढायची आहे ह्या पार्टची आणि हा प्लसमध्ये आहे. आपण काय करूया की जे उर्वरित दोन आहेत त्या संख्या सोडून घेऊया या साईडच्या. तर काय दिलेलं आहे, 4172 म्हणजे 4172 वजा दिलेला आहे वजा 1696, याला छेडत नाही आपण. 1696 यांची वजाबाकी करायची आहे. 2मधनं 6 जात नाही म्हणून हातचा घेतला, 12तनं 6 गेले, खाली उरले 6, हातचा वापस दिला. इथे 10मधनं 7मधनं 10 जात नाही म्हणून हातचा घेतला, 17मधनं 10 गेले, खाली उरले 7, हातचा वापस दिला. 1मधनं 7 जात नाहीत म्हणून हातचा घेतला, 11मधनं 7 गेले, खाली उरले 4, हातचा वापस दिला. 4मधनं 2 मायनस गेले, किती उरले, 2476. आता हा एक्स जसा होता तसा लिहूया. आता काय झालेलं आहे, जे लहान संख्येचं चिन्ह काय आहे, मग वजा आहे, मोठ्या संख्येला वजाचं चिन्ह नाही आहे म्हणून इथे काय येणार आहे, प्लस ह्या दोघांची वजाबाकी 4172 वजा 1696 1696, हे जे आपण इथे आत्ता जस्ट सोडवलं आहे 2476 बरोबर किती, ही उजवी बाजू होती आपली 3096. कोणाला समजलं नसेल तर आपण काय केलेलं आहे, एक्स थोडासा बाजूला काढला टेम्पररी. आपल्याला काय इक्वेशन येणार होतं, समजा मी एक्स पहिले घेतला तर हा काय आहे प्लसमध्ये आहे, म्हणजे 4172 वजा 1696 बरोबर 3096. आता ह्या दोघांची आपण काय केलेली आहे, इथे वजाबाकी करून दाखवलेली आहे. त्याचं उत्तर किती आलेलं आहे, 2476, आणि आपण तिथेच पुढे मांडलेलं आहे. आता काय करत आहे आपण, एक्स बरोबर हा काय आहे, आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे म्हणून हा जो पार्ट आहे आपल्याला काय करायचं आहे, त्या साईडला पाठवून द्यायचा आहे. आता हा प्लसमध्ये आहे, तिकडे जर पाठवला तर मायनसमध्ये जाईल, म्हणजे 3096 वजा 2476. तर आपण वजाबाकी करून घेऊ. 3096 वजा 2476, वजाबाकी केली, 6तनं 6 गेले, खाली राहिले 0, 9तनं 7 गेले, खाली उरले 2. त्यानंतर 30मधनं किंवा 10मधनं शून्यातून 4 जात नाही म्हणून हातचा घेतला, 10तनं 4 गेले खाली उरले 6, हातचा वापस दिला, 3मधनं 3 गेले खाली उरले 0. म्हणजेच एक्सची किंमत किंवा ह्या दोघांची वजाबाकी केल्यानंतर किती किंमत आलेली आहे तर 620. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती संख्या असणार आहे 620. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. जे गरजवंत विद्यार्थी आहे, गरजवंत विद्यार्थ्यांना काय आहे आपल्याकडे फक्त 59 रुपयामध्ये आपण काय केलेलं आहे ते मेंबरशिप ऑफर केलेली आहे. तर ज्यांना यूट्यूब चॅनलचे आपले मेंबरशिपवाले व्हिडिओज हवे असतील त्यांनी काय करायचं आहे, फक्त यूट्यूब चॅनलला आपल्या काय करायचं आहे जॉईन करायचं आहे आणि फक्त 59 रुपयामध्ये ही मेंबरशिप आहे. आणि जे ह्याला मेंबरशिप आमची यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेईल त्यांच्यासाठी टेलिग्रामवरती आपला एक ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे जर डाऊट्स मला पाठवला तर त्या डाऊट्सचं सोल्युशन व्हिडिओजद्वारे देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर आपला ग्रुपवरती जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर @ganitच ganit1 हे असं सर्च करा टेलिग्रामवरती, एक मॅथ्सचा ग्रुप येईल, त्याला जॉईन व्हा, त्यामध्ये तुमचे डाऊट्स पाठवा, त्याचं व्हिडिओद्वारे सोल्युशन पाठवण्यात येईल. आणि हा कॉम्प्लिमेंटरी म्हणजे तुम्हाला additional free of cost offer केलेला ग्रुप आहे. जे हे 59 रुपयाची मेंबरशिप घेतील त्यांनाच याचा फायदा घेण्यात येईल. धन्यवाद.